खोटं काय आहे? शरद पवार साहेबांचे आमदार किंवा आज जे मंत्रिमंडळामध्ये गेलेले नऊच्या नऊ मंत्री, यातला एकाच दुसरा मंत्री सोडला तर यांची ईडीची चौकशी नव्हती, यांच्या सीबीआयच्या चौकशा नव्हत्या, यांच्या इन्कम टॅक्सच्या चौकशा नव्हत्या, यांना नोटीस दिलेल्या नव्हत्या. चाळीस आमदार एकनाथ शिंदेबरोबर गेले, त्यातल्या किती लोकांच्यावर आरोप आहेत आणि ते तिकडे गेल्यानंतर काय झालं? रक्षाबंधन झालं, काय झालं काय तिकडे गेल्यानंतर? आणि म्हणून पवार साहेब म्हणतायत हे केवळ महाराष्ट्रापुरेसं नाही. तुम्ही त्या ठिकाणी ते आमदार मंत्री सोरेन, हेमंत सोरेन, शिबू सोरेनचे चिरंजीव हेमंत सोरेन, त्यांच्या राज्यामध्ये काय होतंय? पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जींचं राज्य आहे, त्यांच्या राज्यामध्ये काय होतंय? अशोक गेहलो गेहलोतांचं त्या ठिकाणी राजस्थानमध्ये राज्य होतं, काय झालं? त्या ठिकाणी मध्य प्रदेशमध्ये ते राज्य ज्यावेळेला काँग्रेसचं होतं, कमलनाथ राय कमलनाथ नाथांचं, तिथे काय झालं?
कमलनाथ कमल कमलनाथ दिल्लीला दिल्लीत.
दिल्लीमध्ये अरविंद केजरीवालांचे काय हालाल सुरू आहेत? आणि म्हणून पवारसाहेब म्हणतात ही केवळ राजकीय भूमिका गोष्ट नाही, तर ही वस्तुस्थिती आहे की जे भारतीय जनता पार्टीबरोबर गेले नाहीत त्यांच्यावरच फक्त कारवाया होत आहेत, याचा अर्थ सूडबुद्धीनं होत आहेत हे स्पष्ट आहे. परंतु या कारवायांबद्दल मला एक वेगळं माझं मत नोंदवायचं आहे. आमच्या आयुष्यातली पंचवीस तीस वर्ष हे आम्ही काँग्रेसला दोष देण्यामध्ये, काँग्रेसला शिव्या देण्यामध्ये आणि काँग्रेस राजवट उलथून टाकण्यामध्ये रक्ताचं पाणी शिवसैनिकांनी आणि शिवसेनेनं केलं. परंतु आज आम्हाला या सगळ्या गोष्टीचा पश्चाताप होतोय की काँग्रेसच्या राजवटीमध्ये कुठल्याही विरोधी पक्षाच्या इतक्या छोट्या छोट्या माणसांना त्रास दिला जात नव्हता. तो त्रास ज्या भारतीय जनता पार्टीला हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे आणि आमचे पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्रामध्ये वाढवलं, त्याच भारतीय जनता पार्टीचं सरकार केंद्रामध्ये आल्यानंतर, त्याच भारतीय जनता पार्टीचं सरकार राज्यामध्ये आल्यानंतर आज आम्हा शिवसैनिकांना, मग त्यातला आमचा एक सहकारी या ठिकाणी राजन साळवी असतील, आमचे दुसरे सहकारी वैभव नाईक असतील, तिसरे अकोल्याचे आमदार आमचे नितीन देशमुख असतील किंवा संजय राऊत असतील, आमचे रवींद्र वायकर असतील, आज आमच्या किशोरीताई पेडणेकर असतील, आमचा सूरज चव्हाण असेल, अशा अनेकांना ज्या पद्धतीनं छळलं जातंय, आमचे संजयराव राऊत असतील, ज्यांना छळलं जातंय, यावरून एका गोष्टीचं दुःख होतं की याच करता का भारतीय जनता पार्टीला आम्ही वाढवली होती, याच करता म्हणून भारतीय जनता पार्टीकरता आम्ही रक्ताचं शिंपणं घालून त्यांचा हा वटवृक्ष वाढवला, याचं आम्हाला दुःख होतंय. आणि पुन्हा एका म्हणीची आठवण होते की कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ.
शेवटी ही कुऱ्हाड आज आमचाच दांडा आमच्या पायावर पडतोय याचं आम्हाला दुःख वाटतं. शंभर टक्के प्रत्येक अत्याचाराला, अन्यायाला, सत्तेच्या माजाला उत्तर हे लोकशाहीमध्ये जनता ठरते. आणि माझी खात्री आहे की आज आमच्या अशा सहकाऱ्यांना ज्या प्रकारे त्रास होतोय ही जनता उघड्या डोळ्यानं बघतीये. हे राजन साळवी यांचे बंधू हे केवळ राजकारणामुळे मोठे झाले? त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये काही कामधंदा केला नाही, व्यवसाय केला नाही आणि व्यवसायातून त्यांनी काही चार पैसे उभे करू नये? कुठल्या कुठे लोकशाहीमध्ये किंवा कुठल्या असं कायद्यामध्ये, कुठल्या नियमामध्ये असं त्या ठिकाणी लिहून ठेवलेलं आहे की राज्य करणाऱ्या माणसानं, राजकारणातल्या माणसानं आपलं कुटुंब सुस्थितीत ठेवू नये, स्वतःचं कुटुंब व्यवस्थितपणे जगण्याकरता म्हणून त्यांनी काही धंदे उद्योग करू नये असं कुठे लिहून ठेवलेलं आहे? आणि म्हणून हा जो अत्याचार आहे याला उत्तर नक्कीच जनता देईल याची आम्हाला खात्री आहे. प्रत्येक गोष्टीला उत्तर हे काळ असतो. आज आम्ही या विषयावर भाष्य करू इच्छित नाही, परंतु आमचा जो छळवाद सुरू आहे हा छळवाद निश्चितपणे जनतेला असह्य झालेला आहे. त्यामुळं त्याचं उत्तर आणि त्याचा हिशेब ज्या दिवशी जनता करेल त्याच्यात आम्ही समाधान मानू.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.